जय महाराष्ट्र मी प्रणव सावंत शिवसेना सातारा शहर संघटक आज आम्ही सर्व शिवसैनिक आणि शिवसेनेचे आमचे पदाधिकारी आज प्रशासनाला पालिका प्रशासन आपली सातारा नगरपालिका प्रशासन आणि डी प्रशासन यांना की हे खड्डे अशा प्रकारचे खड्डे तुम्ही म्हणता आता पाऊस आहे पावसात आम्हाला खड्डे मुजवता येत नाहीत पण चांगले करा ना आज नग, नगर आपल्या सातारा नगरपालिकेचं जवळजवळ वर्षाचं बजेट काहीतरी साडेसहाशे कोटी आहे पण साडेसहाशे कोटी मध्ये तुम्हाला कॉन्क्रीटचे रस्ते करता येत नाहीत का प्रत्येक वेळेस तुम्ही दरवर्षी खड्डे जर मुजवत असाल असे आप सामान्य आपले विद्यार्थी आपले शाळेत जाताना पण ह्याच रस्त्यावर न जातात भविष्य जर असं खड्डत आपल्याला पाठवायचं असेल एखादी मोठी दुर्घटना घडली तर त्या ते कुटुंबाचा अक्षरशः आयुष्य बर्बाद होते आज आम्ही हे आंदोलन पालिकेच्या प्रशासनाला आणि त्यांचे इंजिनियर यांना जाग आणून देण्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे ह्याच्यापेक्षा आम्हाला तीव्र आंदोलन करायची वेळ येऊन देऊ नका हा इशारा आम्ही आज तुम्हाला पत्रकार तुमच्या माध्यमातून पालिका प्रशासनाला देत आहे ज्येष्ठ एक पत्रकार बांधव तुम्ही आता स्वतःच बघितला जस्ट एक माणूस पडला आता एक दोन दिवसावर गणे आपले गणपती उत्सव सुरू होतोय गणपती उत्सवामध्ये जर आपले गणपती गणपती नीट जाऊ शकत नाहीत त्या ह्याच्यातून आत्ताच आगमन झाली दोन तीन दिवसापूर्वी आज गणपतीच्या मार्गावर राजवाड्याच्या राजवाडा बस स्टॉप लागून आहे मोठा कधी या प्रशासनाला येणार हा प्रश्न मी आज तुमच्या संतप्त प्रश्न आज तुमच्या माध्यमातून मी पालिका प्रशासनाला विचारत आहे नाही ही आता सुरुवात आहे परत आम्हाला भविष्यात अजून दुसऱ्या रस्त्याला जर खड्डे दिसले तर त्या पण रस्त्यावर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि पालिका प्रशासनाला संतप्त आमचा प्रश्न आहे हा सगळ्याच गोष्टी स्वागत आहे आज जवळ जवळ चार मंत्री आपल्या जिल्ह्याला भेटलेले आहेत नगर विकास मंत्री आपल्या जिल्ह्यातले त्यांना काय फंड द्यायला हे दिसत नाहीत का गोष्टी का नुसते तुमचे मेळावे उद्घाटन करायला तुम्ही उद्घाटन करायची रस्त्याचे रस्ते असले द्यायचे आज ज्येष्ठ जातात आमचे रिक्षावाले बांधव जाते इथन रिक्षा आज ते काल परवा आमचे रिक्षावाला एक जर भेटला तर तो, तो म्हणला आम्हाला रोज त्याचा मेंटेनन्स रिक्षाचा करायला लागतोय चांगले पण रिक्षावाले आम्ही चुकीच्या रिक्षावाल्यांचं समर्थन करत नाही हा हा गोळ सगळा पालिका प्रशासन आणि पीडब्ल्यूडीचा प्रश्न आहे सगळा साठ लोट असल्याशिवाय साठ लोटा असल्याशिवाय काय होत नाही रस्ते चांगले आता कॉन्ट्रेक्ट तुम्ही हे जे कॉन्ट्रॅक्ट घेताय दर्जेहीन कामावर चाललेले आहेत टक्केवारीचा विषय आहे का तुम्ही त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरला कामं देऊन टक्केवारीचा हेतू साध्य करताय का आणि जनतेला सातार्याच्या व्यक्ती धरताय का आज सातारा ही ऐतिहासिक राजधानी आहे सातारच्या प्रवेश दाऱ्यावर वाडे फाट्याच्या वाडे फाट्यावरून राहत येताना सातारच्या प्रवेशद्वारावर खड्डे आहेत जळगाव फाट्यावरून येताना जळगाव फाट्याच्या प्रवेशद्वारावर खड्डे आहेत आज इकडचा मोळ्या वड्याचा भाग घेतला तर मोळाच्या वड्या पण खड्डे आहेत पण हे खड्डे एवढे चार चार मंत्री असताना तर हे खड्डे मुजवले का नाही जात हा संतप्त हा सातारच्या जनतेचा प्रश्न आहे आज पालकमंत्री स्वतः गाड्यांचा ताफा घेऊन येतात लोकांना वेटीच धरतात मग पालकमंत्र्यांनी काता खाली करून कातरच्या रस्ते पण बघावेत ही आमची प्रशासनाला विनंती आहे की गणेश उत्सवाच्या तोंडावर लवकरात लवकर खड्डे मुजवण्यात यावेत आमची तुमच्या माध्यमातून एकच विनंती आहे पालकमंत्री ज्या चौऱ्यात ता त्या ताप्यात हिंडतात नाहीत ना या सगळ्या कधीतरी त्या शो ऑपसाठी टू व्हीलर फिरतात ना त्याच परिस्थितीत त्यांनी सातारा त्या म्हणजे त्यांना इतकं वास्तविक आज चार जिल्ह्याला मंत्री एक उपमुख्यमंत्री आहे जिल्ह्यात आपला सातारा नगर विकास मंत्री आहे आज ह्या नगराची अवस्था पुन्हा मुळे झाली काय परिस्थिती आहे जे रस्त्याला कॉन्ट्रॅक्टर दिले जातात त्यांच्यातला हिरोज इंदुलकरांचा एक तरी अंश जागा आहे का नसतील तर ह्या माकडांना देऊ नका कामच तुम्ही आज सरकारला वेटीत धरण्याचा अर्थ काय आहे या सगळ्या गोष्टींचा आज इथला प्रत्येक नागरिक संतप्त आहे तुम्ही रस्त्यानं ज्या रस्त्यानं मूर्ती जाणार आहे ज्या रस्त्याना मिरवणूक जाणार आहे तेवढ्या प्रत्येक रस्त्याला नागडू केली आहे म्हणजे आमच्या तोंडाला पानपुसाय का नगरपालिकेनं हे रूप काय परिस्थिती प्रत्येक रस्त्याच्या ठिकाणी आम्ही जाऊ शकत नाही जिथं जिथं जातोय शक्यता आहे त्या त्या ठिकाणी आम्ही शिवसैनिक म्हणून उभा आहे अन्यायविरुद्ध आवाज हा आमच्याकडनं उठवलाच पाहिजे ही शिवसेनेची ओळख आहे परंतु ह्या प्रशासनाला याच्या मंत्र्यांना इतक्या सगळ्या सातारकरांच्या जनतेची कामं करायला भाग पाडणं देखील आमचंच काम आहे विरोधक म्हणून आणि आम्ही तेवढ्या ताकदीनं पुन्हा पुन्हा सातारकांच्या घेऊन सगळ्यांच्या समोर येऊ आणि आमच्या आपल्या माध्यमात विनंती आहे की येणाऱ्या काळात जर इथला रस्ता व्यवस्थित काय झाला किंवा या सातारा शहरातल्या ज्या काही सुविधा आहेत त्या जर पूर्णत्वास केल्या नाहीत तर हे आंदोलन वेगळ्या दिशेने जाईल एवढंच मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो सन्मान्य पालकमंत्री मला काही कल्पना नाहीये कशासाठी करतात किंवा काय करतात ज्यावेळेस जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात जातात आणि एक, जा था था एक सामान्य माणसाचा फोन घेऊन सांगतात की हे काम झालं पाहिजे किंवा इतर वेळेस त्यांच्या घराच्या आजूबाजूला परिसर असेल किंवा दुसऱ्या कुठल्या गोष्टीसाठी प्रशासनातले जे कोणी अधिकारी आहेत त्यांना घरी बोलवून किंवा फोन करून सांगितलं जातं की हे काम आहे तू लवकर तातडीन करून घे मग या रस्त्याच्या कामासाठी ते त्यांना बोलू शकत नाहीत का त्यांना ह्या सगळ्या गोष्टी पूर्णत्व नव्यात म्हणून काही सांगू शकत नाही सूचना करू शकत नाहीत का आमचं दायित्व त्यांच्याकडे आहे आज जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणजे इथल्या प्रत्येक नागरिकाला सुविधा पोहोचवण हे त्यांचं काम आहे आणि ह्या जर सुविधा होत नसतील तर ते फक्त आणि फक्त कोणाच्या तरी मर्जी किंवा शो अपसाठी येण्यासाठी जर असं करत असतील तर हे पालकमंत्री काय आमच्या कामाचे नाहीत असं चित्र दिसतंय